महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
या विजयाच्या संकल्पाच्या गुढीचं पूजन सन्माननीय प्रदीप भाऊ लोढा यांनी पूजन करावं आणि डीके दादांच्या हस्ते नारळ फोडायचा आहे.
सगळ्यांचा हातभार लावा. दादा या, दादा या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
100%.
खराब वातावरण तालुक्यामध्ये आमच्या पक्षाच्या संदर्भात आम्हाला दिसायला लागलं आणि म्हणून याला कुठंतरी दुरुस्त करायचं म्हणून आज एक कार्यकर्त्यांचा जी उरलेली आमच्याकडे कार्यकर्ते आमचे आहेत यांचा एक मेळावा आम्ही इथं आयोजित केला. तो एवढ्यासाठी त्या कार्यकर्त्यांची एक नाउमेद झाले आहेत, ही जी काही मंडळी आमची दुसऱ्या पक्षात गेली त्यामुळे काय आमचे कार्यकर्ते नाउमेद झालेले आहेत आणि म्हणून यांना थोडंसं हे द्यायसाठी आम्ही हा आजचा हा मेळावा इथं आयोजित केला. एक चांगला मेळावा आज इथं पार पडला आणि चांगली उपस्थिती अपेक्षा नसताना असं वाटलं होतं की एवढी लोक एवढे कार्यकर्ते जमा होणार नाहीत, पण तो एका हाकेवर ही सगळी कार्यकर्ते आमच्या आज इथं हजर झाले आणि एक चांगल्या प्रकारची इथे भाषणं सगळी झाली आणि त्यामधून प्रबोधन आमच्या कार्यकर्त्यांना करायचा प्रयत्न आमच्या भाषणामधून आम्ही तिथं केला आणि निश्चितपणे त्याचा चांगला परिणाम आम्हाला इथं भविष्यात इथं दिसणार आहे. त्यांच्या भावना असं आहे की आम्ही आज जे बघितलं एक ठराविक लोक सोडली तर त्याच्या पलीकडे सामान्य कार्यकर्ता हा कुठे तिकडे पांगलेला नाही आहे आणि ठराविक लोक काही दडपणाच्या माध्यमातून तिथं ती लोक तिकडे गेलेली आहेत, परंतु सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे तो जिथं आहे तिथं तो तिथं थांबलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पक्षांतर्गत तिथं वाद आहेत. वाद कुठं असत नाही, फक्त राष्ट्रवादीमध्येच वाद आहेत का? आज आपण बघतोय की भाजपामध्ये गिरीश भाऊच्या या पक्षामध्ये तिथे वाद आहेत. ग्रामपंचायतीचे दोघी पॅनल लढतात एकमेकाच्या विरोधात. पॅनल कोणाचे आहेत? गिरीश भाऊंचेच आहेत, BJPचेच आहेत, पण त्यांच्याकडे वाद नाही आहेत का? आणि म्हणून कार्यकर्त्याच्या बरोबर वाद झाला म्हणून मी पक्ष सोडून जातो, याच्यामध्ये काय मोठंपण आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे जे गुढी दिसते ना, हे गुढी दिसते ना, हे विजयाची गुढी सुरुवात केलेली आहे. आणि कार्यकर्त्यांनी मनापासून ठरवलेलं आहे की ते विजय प्राप्त करायचा ताकद किती लावू द्या, कितीही लावू द्या, महाराष्ट्रामध्ये असा कार्यक्रम घडणार आहे की इथे जागा या तालुक्यामधली जागा राष्ट्रवादी काँग्रेसचा पटकवणार म्हणजे पटकवणार आणि विजयी प्राप्त होणार म्हणजे होणार. आजचे विजय गुढी आहे, विजय गुढी आहे आणि कार्यकर्ते त्या मार्गाने लागलेले, कामाला लागलेले. येऊ द्या किती संकट, येऊ द्या किती वादळं, येऊ द्या किती भूकंप, पण तेवढ्याही भूकंपामध्ये मतदार माझा कार्यकर्ता पक्का झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कळेल की इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार.
कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करणं गरजेचं असतो. कुठलंही इलेक्शन जिंकायचं असलं तर अगोदर तुमच्या मेंदूने ठरवावं लागतं की मला आमदार बनायचं आहे, मला खासदार बनायचं आहे. त्या दृष्टिकोनातून तो माणूस काम करायला लागतो आणि त्यामुळेच आज हा विजयाचा निर्धार म्हणून आम्ही ही गुढी उभारलेली आहे. प्रभू श्रीरामचंद्राचं नाव घेऊन शरदचंद्राची ही सेना आज झेप घेत आहे आणि येणाऱ्या काळात 2024मध्ये जामनेर तालुक्याचा आमदार हा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राहील. या ठिकाणी सन्माननीय DK Dada Patil, संपर्क प्रमुख डॉक्टर मनोहर पाटील, VP Patil sir, त्याचबरोबर प्रदीप भाऊ लोढा आणि जी ज्येष्ठ मंडळी होती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, ज्याला आपण राष्ट्रवादी काँग्रेसची तालुक्यातले शिलेदार म्हणू, या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी मीटिंग पार पडली. मीटिंग बोलवली, परंतु मीटिंगचं रूपांतर मेळाव्यामध्ये झालं. या मीटिंगमध्ये आम्ही पक्षाची पुढची वाटचाल जी आहे, ध्येय धोरणं जी असेल, त्यानंतर येणाऱ्या काळात महासंकल्प मेळावा आम्हाला आयोजित करायचा आहे, त्या संदर्भातलं नियोजन या ठिकाणी केलं. जे गेलं त्यांच्याबद्दल कुणीच या ठिकाणी ब्रसुद्धा काढला नाही, कारण कुणाला काही फरक पडला नाही. आपल्याकडूनच अशी सूचना मिळते की राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी आता खिंडार पडलं, परंतु खिंडार कुणाला पडतं? ज्यांचे आमदार जातात. आमचा एकही आमदार गेला नाही, त्यामुळे आम्हाला खिंडार पडण्याचा विषय नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जे दाखवण्याचा प्रयत्न करते की तालुक्यातला विरोध संपला, तर ही खोटी गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीचा हा अजेंडा आहे की विरोधक आपल्याकडे घेऊन घ्यायचे, म्हणजे अप्रत्यक्षरित्या हुकुमशाही चालू होते, इलेक्शन संपले, परंतु याच मातीतून सर्वसामान्य माणूस येणाऱ्या 2024च्या इलेक्शनमध्ये 100% निवडून येणार. त्याचं कारण आहे 1995ची बेरीज केली तर 24 आकडा येतो, ज्या वेळेला भाऊ निवडून आले होते, आणि आता हे 24 साल आहे, त्यामुळे त्यावेळेला उदय झाला, ह्या वेळेला अस्त होणार. हा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मीटिंगमध्ये एक चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी प्रबोधनात्मक आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठीचा पार पडला. आणि ह्या गुढीचा उद्देश मेन म्हणजे गावखेड्यामध्ये बुचकाळ्यात पडलेली जी जनता आहे की काय होईल काय होईल, तर त्यांना या गुढीमुळे उत्साह येईल, प्रोत्साहन येईल आणि एक चांगली भाऊ कधी झेप घेतील आम्हाला माहीत नाही, पण आमची झेप पक्की आहे आणि ती येणाऱ्या 2024लाच आहे.